मराठा आरक्षणाचा घोळ सुटला का? जरांगेंना दिलेल्या अधिसूचनेत नेमकं काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया आणि तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करूयात की त्या GR मध्ये आहे काय. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत मनोजजरांगे यांनी जी मागणी केली होती त्यासंबंधी काल 26 जानेवारी उशिरा राज्य सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली. अधिसूचनेच्या हाच कागद घेऊन सरकारचं शिष्टमंडळ, ज्यामध्ये अधिकाऱ्यांचा समावेश होता, ते थेट नवी मुंबईला पोहोचलेलं. रात्री उशिरा ही अधिसूचना मनोजजरांगे यांना सोपवण्यात आली. सगळे सोयरे याबाबत आपल्याला तत्काळ शासन आदेश हवा अशी मागणी मनोजजरांगे यांनी केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली आणि त्यानंतर मध्यरात्रीच या निर्णयासंबंधीचा अधिसूचना जारी केली. मात्र असं असलं तरी याबाबत आता बराच संभ्रम निर्माण देखील झाला आहे. त्यामुळे सरकारने जारी केलेल्या अधिसूचनेत नेमकं काय म्हटलंय हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर याच्यामध्ये सर्वात प्रथम येतं ते म्हणजे सगळे सोयऱ्याबाबतचा जो निर्णय आहे तो काय झाला आहे. तर या निर्णयामध्ये सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. तसेच कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यामधील काका, पुतणे, भाऊ, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंदी मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तसंबंधातील सदस्याचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे त्यांच्या पडताळणीचे विनिमय नियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गासाठी लागू होणार आहे.
तर अशा प्रकारची अधिसूचना ही सरकारने जारी केली आहे. या अधिसूचनेनंतर मनोजजरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं आहे. तसेच ते आता माघारी देखील परतणार आहेत. मात्र आता या अधिसूचनेवरून अनेक कायदेपंडित हे वेगवेगळे मत व्यक्त करत आहेत. अशावेळी आता मनोजजरांगे हे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो, जो सरकारने GR आपल्यासमोर मांडलाय त्याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतला आहे. तर आपल्याला ह्या GR बद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच मनोजजरांगेपाटील यांची पुढची प्रतिक्रिया काय आहे त्या संदर्भात देखील आपण बोलणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या batmya आपल्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.